ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उपमुख्यमंत्री डीके शिवकुमार यांनी शिर्डीमध्ये श्री साईंचं दर्शन घेतलंय. बऱ्याच दिवसांनी मी आज साईबाबांचं दर्शन घेतलं. गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये मला दर्शन घ्यायचं होतं, पण मी थोडासा चिंतेमध्ये होतो. आज मी साईबाबांचं दर्शन घेतलंय. इथे दररोज प्रगती होत आहे. अनेक भाविकांची श्रद्धा आहे आणि सर्व साईभक्त खूप आनंदी आहेत. दिल्लीमध्ये राहुल गांधींसोबत बैठक झाल्याचे सांगितले जात आहे. या प्रश्नावरती उपमुख्यमंत्री डीके शिवकुमार म्हणालेत की असे काहीही नाहीये, असे काही घडले नाही आणि पक्ष योग्य वेळी याबद्दल बोलेलच, असे स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी म्हटलंय. काँग्रेस पक्ष तरुणांना पुढे आणण्याचा प्रयत्न करत आहे. आमचे नेते राहुल गांधी चांगलं नियोजन करतायत, असं देखील त्यांनी म्हटलंय.
आध्यात्मिक शांति milli.
Yes. After a long time, I've been to darshan of Sai Baba. I thought that I'll come on Guru Purnima, but still it was too rush. I didn't want it to come.
खाली कर रे, ETV खाली कर ना थोडा.
So today I come and see the blessing of Sai Baba.
नाही दिसत आमचा ETV खाली कर ना थोडा.
It is a great place. The people of they trust us. Every day they are improving the development, peace, lot of peace and improvement is being seen in this entire city. So all the devotees are very happy. I am so very grateful to the authorities for giving me a very good darshan. I hope whoever comes to this Lord temple of Sai Baba will be blessed in whatever their aspirations, whatever they desire. Anyway, I am very happy to be a part of this event today.
Sir, now
Sir, आप आज राहुल गांधी जी के साथ आपकी दिल्ली में बैठक है कहा जा रहा है सीएम पद के लिए, तो क्या?
It is not been, anything is not been discussed now. Party will take its call at the right time. I don't want to discuss anything on that. It is not an issue to be discussed in media. First, our job is to bring the party back to power in 28.
Sir, 2.5-2.5 साल का, 2.5-2.5 साल का
Sir, Rahul Gandhi ji ने
sir,
formula था, 2.5 साल का।
बयान किया,
Congress में अभी सीनियर लोग है, जो यंग लोग है, उनके लिए आगे आना है, तो कुछ चेंज कर रहे कांग्रेस?
बदलाव
English?
English, English.
Young generation के वो आगे लाने के लिए Congress कुछ स्ट्रेटजी कर रही?
Of course, of course. Of course, Congress party is looking at young generation, new in making new district Congress president, block presidents in the party from the lower cadre. It is the need of the hour and to build the party in the entire country. So I hope our leaders Rahul Gandhi, Mallikarjun Kharge is planning very well and we will be very part of it.
Rahul Gandhi.
Pandharinath Pagar, C 24 तास, शिर्डी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.